प्रजासत्ताक दिन सर्वत्र उत्साहात साजरा. शासकीय निमशासकीय कार्यालयांमध्ये विभाग प्रमुखांनी केले ध्वजारोहण. भारतीय स्वातंत्र्याचा 75वा प्रजासत्ताक दिन आज सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांमध्ये आज 26 जानेवारीला कार्यालय प्रमुखांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी ध्वजारोहण केले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेल. लावतील. आर्थिक, राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, दर्जाची व संधीची बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आणि अधिनियमित करून आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य व महात्मा. यानंतर डॉक्टर विवेक सावके, जिल्हा समन्वय करून ओळखपत्र वितरित करणे हा याचा उद्देश आहे. सुरुवातीला शर्जील मोहन, मनीषा प्रमोद खरात, जिल्हा विद्यार्थ्यांना ग्रंथालयाचा सभासद करून झाल्यानंतर 9 वाजता आपण पोलीस कवायत मैदान या ठिकाणी सर्वांनी हजर राहायचं आहे.
जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी ध्वजारोहण केले. यावेळी पोलीस दलातील अधिकारी तसेच कर्मचारी उपस्थित होते.
ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
बुलढाणा जिल्हा परिषदेमध्ये मुख्य कार्यपालन अधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी ध्वजारोहण केले. यावेळी विविध विभागांचे अधिकारी तसेच महिला पुरुष कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनीतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे.
तसेच बुलढाणा नगरपालिकेमध्ये मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी ध्वजारोहण केले. यावेळी आमदार संजय गायकवाड हेही उपस्थित होते. तसेच नगरपालिकेचे माजी पदाधिकारी व कर्मचारीही उपस्थित होते.
आज प्रजासत्ताक दिनाचा
आपल्याला राज्यगीत सुद्धा या ठिकाणी म्हणायचं आहे. राष्ट्रगीत झाल्यानंतर आहे त्या पोझिशनमध्ये सर्वांनी राहायचं आहे. त्याला सलामी दे.
पंजाब सिंध गुजरात उच्छल जलधि तरंगा, जनगण मंगलदायक जय हे जय हे जय हे जय हे जय जय महाराष्ट्र माझा.
भारत माता की.
तसेच बुलढाणा तहसील कार्यालयात तहसीलदार रुपेश खंदारे यांनी ध्वजारोहण केले.
भारत माता की, भारत माता की, हम सब.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
तसेच बुलढाणा पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकारी सरिता पवार यांनी ध्वजारोहण केले. यावेळी पंचायत समितीमधील अधिकारी तसेच कर्मचारी उपस्थित होते.
थोडा झटका मारा मॅडम, थोडा झटका मारा.
सलामी देंगे. सलामी सच एक.
सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा.
जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी काँग्रेसचे विविध विभागांचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.
नायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना, भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 जय.
तसेच गांधी भवनात काँग्रेसचे शहराध्यक्ष दत्ता काकस यांनी ध्वजारोहण केले.
यांना काय म्हणजे सांगता येत नाही यांना हे. आमच्या बरोबर शिकून घेऊ म्हणा.
तसेच बुलढाणा शहरातील महात्मा ज्योतिबा फुले मराठी शाळेमध्ये संस्थेचे पदाधिकारी रवी पाटील यांनी ध्वजारोहण केले, तर महात्मा ज्योतिबा फुले इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये कीर्ती चौधरी यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता.
तरी येथील सर्व फुले. प्रियतम आमची भारत माता, वंदन आम्ही तिला करू. राष्ट्रध्वज को सलामी एक.
भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे.